कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मतदान केंद्रापासून शंभर मीटर परिसरातील दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय जाहीर झाल्यानंतर मतदान केंद्राजवळील दुकानदारांना पोलीस स्थानकाकडून नोटीस पाठवून मतदानाच्या दिवशी सकाळी सात ते सायंकाळी मतदान संपेपर्यंत दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले होते. तसं न केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचं देखील नमूद करण्यात आलं. याबाबत गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांनी याचवेळी नोटीस देण्यात आली. त्यामुळे गेल्या तीस वर्षामध्ये ज्या दुकानांना असा आदेश कधीच आलेला नव्हता तो यावेळी का आला असा प्रश्न या दुकानदारांनी उपस्थित केलाय. याबाबत दापोली तालुका व्यापारी संघटना आणि जालगाव पंचक्रोशी व्यावसायिक असोसिएशन यांनी एक निवेदन निवडणूक निर्णय अधिकारी यांना सुपूर्द केलेलं आहे.
नमस्कार. दापोली व्यापारी महासंघटना, दापोली तालुका व्यापारी महासंघटना आणि जालगाव व्यापारी संघटना यांच्याकडून आज आम्ही उपविभागीय विभागीय अधिकारी यांच्याकडे एक निवेदन दिलं आहे. निवेदनाचा संदर्भ असा आहे की निवडणूक काळामध्ये शंभर मीटरमध्ये सर्व व्यवसाय बंद ठेवण्याचा आदेश गेली पन्नास वर्ष नव्हता आला, तो यावेळेला आला आणि त्यामुळं शंभर मीटरमधील सगळी दुकानं आम्हाला बंद ठेवून ठेवावी लागली. व्यापाऱ्यांचं खूप आणि अतोनात नुकसान झालं. तर याची एकतर भरपाई मिळावी, अन्यथा हा कायदा मागं घेऊन किंवा आम्हाला दुकान उघडे ठेवण्याची त्यांनी संधी द्यावी, एवढीच आम्ही यांना विनंती केली. त्या पद्धतीनं आम्ही आज दापोली मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं आहे. तसंच रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक अधिकारी या तिघांनाही आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन आमच्या कल्पना आमच्या समस्येची कल्पना त्यांना दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी एवढीच आमची विनंती आहे.
आज दापोली तालुका व्यापारी महासंघ, जालगाव व्यापारी संघटना, दापोली शहर व्यापारी संघटना यांच्या वतीनं निवडणूक मुख्य का अधिकारी राज्य, त्याचप्रमाणे जिल्हा आणि निवडणूक निर्णय अधिकारी दापोली यांना एक विशेष निवेदन देण्यात आलं आहे. कारण मतदानाच्या दिवशी शंभर मीटरच्या परिघामधल्या सर्व आस्थापना बंद ठेवण्याचे लेखी आदेश हे चौदा तास आधी व्यापाऱ्यांना देण्यात आले आणि त्यामुळे मतदानाच्या दिवशी व्यापाऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत असा कुठलाही आदेश आला नव्हता, मात्र अचानक याच वर्षी याच निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी हा आदेश आल्यामुळे मत व्यापाऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालंय. हा कायदा रद्द करावा. त्याचप्रमाणे यावर्षी जे आमचं व्यापाऱ्यांचं नुकसान झालं आहे ती नुकसान भरपाई मिळावी अशी कठोर मागणी ही आम्ही शासनाकडे करतोय. त्यासाठी मुख्य निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी, त्याचप्रमाणे जिल्हा निवडणूक अधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी दापोली यांच्याकडे आज निवेदन हे सर्व व्यापारी दापोली यांनी दिलेलं आहे. शासनाने या आमच्या निवेदनाचा जरूर विचार करावा आणि हा कायदा रद्द करावा अशी मागणी आम्ही व्यापारी संघटनेच्या वतीनं करीत आहोत.
आमचं नुकसान शासन देणार का? जे अधिकारी नोटीस बजावतात त्यांना पगाराव्यतिरिक्त अधिक भत्ता मतदानाच्या कामकाजाचा दिला जातो. मात्र मतदान केंद्राजवळ दुकान असणं हा गुन्हा ठरत असून त्या दिवसाचं छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं शंभर टक्के नुकसान होत असल्याचं मत त्यांनी मांडलेलं आहे. याकडे निवडणूक आयोगानं लक्ष देऊन पुढील यावेळी मतदान केंद्रापासून शंभर टक्के मीटरच्या आत असलेल्या दुकानदारांनाही निवडणूक भत्ता द्यावा अशी मागणी आता Dapoli व्यापाऱ्यांनी केलेली आहे.
If you like this video, then like, share and subscribe to Mirror Now.
Salim Rakange, Kokan katta news, Dapoli, ratnagiri.